नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खानापूरच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि कोणते कोणते नंदी या मैदानात दाखल झाले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती संभाजीनगरचा लखनसुद्धा दाखल झाला आहे बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बरेच दिवसांनी दिसलं मैदानात.
हो, जरा तिकडे खेळ चालू होते आमच्याकडे.
बरं बरं बरं. आज कसं काय नियोजन असणार आपल्या लखनचं काय?
लखनचं नियोजन चांगलं आहे आज.
चांगलंच आहे, टॉपचा पायरा आहे. बरं बरं, चालतंय, चला दादा.
बोला.
गाव कोणतं तुमचं?
सैदापूर.
सैदापूर. कोणतं बैल आणलं आज कसं काय?
संभा आणि सर्जा.
संभान सर्जा आलाय सैदापूरचा. आणि आज नियोजन कसं असणार दोघांचं?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळले का यापूर्वी?
पळले.
कुठे पळाले कसं काय?
शिरम्यात पळाली, काल अंगापुरात पळाले.
बरं बरं बरं. गुलालातली जोडी आहे.
हो, गुलाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा बल्ले आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये आणि मथुर पण दाखल झालाय बघा आणि आज घरची गाडी पळणार आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कुसूर.
कुसूर, तालुका जिल्हा?
फलटण.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
40.
मित्रांनो, कुसूरचा बलमा 40-40 पण दाखल झालाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार काय?
आज गुरुवार आहे.
कुठला गुरु? बरं बरं बरं. पाहिले का जोडी पहिल्यांदा?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मोठं मैदान आहे. मित्रांनो, विंग आगाशिवनगरचा सुंदर पण आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज कसं काय नियोजन असणार काय?
आज आहे चिखली त्याच्यावर.
बरं बरं. चांगला पायरा आहे आज.
हो.
पाहिले का जोडी यापूर्वी का नाही?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. काय अपेक्षा आहे आज? मोठं मैदान, 1.5 लाखाचं मैदान आहे आज.
पहिल्यांदाच काढलाय, बघूया.
बरं बरं. पहिल्यांदा तुमच्याकडं पाहायला लागलेलं.
पायाला जरा लागलेलं त्यामुळे पहिल्यांदाच काढलाय.
बरं बरं, चालतंय, चला. नो, पाचुंद्रीचा गुरु सुद्धा आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. हे नाव काय? तेजा. कुठलं? उदेवाडीचा तेजा आलाय बघा. दादा नमस्कार. काय म्हणताय, कसं काय नियोजन असणार आहे आज कसं काय दोघांचं? बरं, चालतंय, चालतं. वेगाचं रन मशीन म्हणजे विठ्ठल नाना आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. नमस्कार नाना.
नमस्कार.
काय म्हणताय, आज बराच लांब आलाय.
आलोय लांब. लांब कशाची नाद आहे म्हणल्या, लांब जवळ चालतोय.
नाद असल्यावर कुठं पण जावं. हा, जवळपास किती किलोमीटर आहे?
पण जातो. 100-125.
बरं बरं बरं. नाना, आज कसं काय नियोजन असणार आहे सर्जेचं आपले?
आहे चांगलं नियोजन.
आणि आज एक प्रकारे गुलाल घेऊन अंकिता ताईंचा वाढदिवस आहे, त्यांना 100% आज गिफ्ट देणार सर्जे आपलं.
हो, द्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कर दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
लेंगरे आणि गाळेवाडी.
बरं बरं. नाव काय पाहिलं तर?
आमदार.
आमदार आलाय मित्रांनो लेंगरीचं. आज कोणासोबत पळणार कसं काय?
गावच्या बाहेर.
गावच्या बैलासोबत. कोणत्या खांदी पळतो बैल कसं?
डावी.
डावीनं पळतो. चालतंय, चाल. मित्रांनो, लेंगरेचा सोन्या सुद्धा दाखल झालाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. मित्रांनो, घोटचा सर्जा पण दाखल झालाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये.
भैया नमस्कार. काय म्हणताय आज कसं नियोजन असणार आहे कसं काय?
दादा आल्यावर.
बरं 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 गुपित आहे पायरा,
नाही, दादा आल्यावर थोड्या वेळात.
कळेलच थोड्या वेळात. चालतंय, चला शुभेच्छा.
नमस्कार बा.
गाव कोणतं तुमचं?
कारवे.
कारवे. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
पावर.
मित्रांनो कारवेचा पॉवर सुद्धा आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार काय?
रणजित पैलवानचा चंद.
बरं, पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही अजून पळाले, पहिली पळाले.
पाहिजे. बरं बरं. पॉवरचे कुठं कुठं मैदान झालेत काय?
बरेच ठिकाणी झाले.
महत्वाचे मैदान अशी कुठली झाली?
कोरेगाव.
बरं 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 चालतंय, चला शुभेच्छा.
मोठ्या मोठ्या मैदानाला.
नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गाव कडगुण.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
कडगुणचा पुष्कर.
मित्रांनो कडगुणचा पुष्पा पण आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज मिश्र ड्रायव्हरचं नियोजन केलं.
बरं बरं. मग काय टॉपचा पायरा असेल?
त्यांनाच माहित, आपण नाही विचारत.
बरं बरं चालतंय, चल. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
वांगी.
वांगी. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
शंभू.
शंभू. मित्रांनो तडसर वांगीचा शंभू आलाय बघा. दादा कसं काय नियोजन असणार आहे आज काय पायरा?
मित्रांनो केला.
बरं बरं. हे जे कुठे कुठे मैदान झाले आणि कुठल्या खांदी पळतो कसं काय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतो. आणि मैदान कुठले झाले टॉपचे वगैरे कसे काय?
ते आत्ता एक 6 महिने झाला आपल्याकडे आहे.
बरं बरं चालतंय, शुभेच्छा. गणवडचा हिरा आलाय आणि सोन्या पण दाखल झालाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. हो, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गाव कुंडल.
बरं बरं. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
कुंभारगावचा नाचा.
मित्रांनो कुंभारगावचा नाचा पण आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. दादा कसं नियोजन असणार आहे आज काय?
नाचा आणि नकऱ्या पळणार आहे.
नखरे. नखरे कुठल्या आहे?
मंगरुळ चिंचणीचा.
बरं बरं बरं. पाहिली का जोडी यापूर्वी?
यापूर्वी नाही.
पहिल्यांदाच का?
हा, ते नाच्याचे मालक पळाले, ह्यापूर्वी पळाले.
बर बर. काय म्हणतं, पायरा झालाय यापूर्वी?
होय.
बर बर. काय अपेक्षा आहेत आज जोडीकडून? मोठं मैदान आहे आज.
हो, मोठ्या गाडीतच पळायचं.
बर बर. कुठे तर नाव होतं त्यामुळेच.
मोठ्या गाडीतच पळायचं.
चालतंय, चला. विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन यांचा महाकाल पण दाखल झाला बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. काय म्हणताय, कसं काय आज नियोजन आहे आपल्या बैलाचं?
आहे नियोजन सरदारला घेऊन आलो 24चा विचार.
कुठलं आहे सरदार?
वाटर.
बर बर. पाहिले का जोडी यापूर्वी का नाही? पहिल्यांदाच?
पळाले की हिंद केसरी पेडगावला एक नंबर केला.
पहिल्यांदाच. पेडगावला एक नंबर केलेला. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो सरदार पण आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये.
24चा विचार.
गाव कोणतं आहे? Water station. चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं?
ढोराळे.
तालुका जिल्हा?
खानापूर.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज?
हा ढोरा लाल आणलाय. लाली आणि माडी घरची गाडी.
लाल आहे. हा लाल आहे का? आणि ह्याचं नाव काय?
माडी.
माळी.
माडी.
बरं बरं. पाहिली का जोडी यापूर्वी घरची गाडी?
हो, पाहिली भरपूर पळाला.
कुठे पाहिली, कसं काय?
आदतमध्ये पाहिली त्यावेळी काय, आता आज पहिल्यांदा पळवणार आहे.
आदत बरं बरं. आज काय अपेक्षित?
आज काय बघू की आता.
चालतंय, चला. मित्रांनो, वळवा शिरगावचा गजऱ्या पण आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. करतात.
नमस्कार.
नाव काय आपलं?
चेतन विरकर.
बरं बरं. गाव कोणतं?
विरकरवाडी.
आज कोणतं बैल आणलं कसं?
विरकरवाडीचा राजा आणलाय.
मित्रांनो, विरकरवाडीचा राजा आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत असणार नियोजन काय?
नियोजन केलंय मालकांना माहित नाही आम्हाला.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा. आणि बरीचशी लहान मुलं पण आलेत.
हो.
<laughs> चला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अनिकेत भोसले.
बरं बरं. गाव कोणतं?
साखरवाडी.
आज कोणतं बैल आणलंय काय?
बावरे.
मित्रांनो, साखरवाडीचा बावरे आलाय बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे कसं काय? बकासूर सोबत. पहिल्यांदाच नियोजन झालंय का?
झालं.
कुठे पळाले ही पूर्वी?
सोडलं.
निमसोडला पळाले. चालतंय दादा. आणि आज कसं नियोजन कसं झालं वगैरे काय?
नियोजन आता आधी शेटनं केलं.
बरं बरं. मोठं मैदान आहे आज.
हा, मोठं मैदान.
काय अपेक्षा आहेत आज बकासूर आणि आपल्या बैलाची जोड?
अपेक्षा तर राहणारच आहे.
हां,
गाडी राहावी.
आपलं बैल कुठे राहिलंय कसं काय?
साखरवाडी आज 4-5 मैदान राहील.
बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुस्तम हिंदकेसरी, नवम हिंदकेसरी, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, आपल्या महाराष्ट्राची आन मान शान असा बक्याबाई पण दाखल झाला बघा या खानापूरच्या मैदानामध्ये. भाऊ, काय म्हणताय आज बरंच लांब आलाय?
नमस्कार. आज 240 किलोमीटर.
किती वाजता निघालेलं काय?
4ला.
4ला निघालेलं सकाळी. आणि आराम बराचसा भेटलाय मला वाटते इथं. किती?
ना, आता बसलाय बैल. 5 मिनिटं, 5 मिनिटं.
आत्ताच बसलाय. बर बर बर. यापूर्वी ही जोडी पाहिली मला वाटते, निमसोडला पाहिली.
पळाली.
आज काय अपेक्षा आहे जोडीकडून काय?
आता अपेक्षा काय, बघू आता काय होईल.
गुलालाची अपेक्षा आहे.
हा.
बबलू चाचांची तब्येत आता कशी आहे? व्यवस्थित आहे?
हो, ठीक आहे. काल मामा ही गाडी घेऊन आले तर बबलू चाचाचे.
बर बर बर.
आता ओके इथं.
लवकरच दिसतील आपल्याला.
हो, 10-15 दिवसाचा आराम घ्यायला लावलाय बबलू चाचा.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.